नमस्कार मंडळी, Pradnya surve आम्ही मालवणी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आता आम्ही इलो सड्यावर, मी आणि माझी सासू म्हणजे माझी आई. तर त्याच्यामुळे आता आम्ही लाकडा गोळा करतलो आणि नंतर आम्ही भारो बांधून घराक नेतलो. तर तुमका नक्कीच दाखवी मी माझी सासू भारो कसो बांधता ती. जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. हे बघा, ह्यो एक भारो रेडी झालेलो हा. आता आई दुसरो भारो रेडी करता, ह्यो बांधता भारो. तर आम्ही घराक घेऊन जातलो. आणि घराक जाताना आम्ही काय व्हिडिओ करू शकत नाही. हे बघा, आई इली आता माझ्या मागसून. मी माझो भारो टाकलाय आणि आता आईची व्हिडिओ करतोय मी. माझ्या डोक्यावर वजन होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही केले. बघा. तर मंडळी, चला बाय बाय. ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.